सुंदर असं फॅन्सी साडीचं कलेक्शन दाखवणार आहे. सिल्कमधल्या साड्यांचं कलेक्शन आज आलेलं आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. छान असं याच्यावरती फ्लॉवर डिझाईन आहे. युनिक असं कलेक्शन आजचं राहणार आहे. अगदी कमी रेटमध्ये या साड्या तुम्हाला आज मिळणार आहेत. क्वालिटी ही कपड्याची खूप सुंदर दिलेली आहे. याच्यावरती प्रिंट केवढी सुंदर आहे बघा. पटपट जॉईनिंग करून घ्या, लाईक्स हार्ट्स करून घ्या, शेअरिंग करून घ्या. फ्रंट कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. चला पटापट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या, लाईक्स हार्ट्स करून घ्या. खूप सुंदर असा साडीचंच कलेक्शन दाखवणार आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा मला. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. आज खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. आज सर्व साड्या सिल्कमध्ये आहेत, काही डेली वेअरमध्ये आहेत, कॉटनमध्ये आहेत. आज सर्व कॉम्बिनेशन असं कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, अगदी रिझनेबल रेटमध्ये नेहमीप्रमाणेच. परवा दिवशीच्या लाईव्हचं आज डिस्पॅचिंग सगळ्यांचं झालेलं आहे. रीलही आपण डिस्प्ले डिस्पॅचिंगची अपलोड केलेली आहे, युट्यूबला जाऊन बघू शकता. तसंच इंस्टाग्रामलाही सेम I D आहे Beauty Plus Collection, त्याच्यावरतीही रील अपलोड केली, तीही जाऊन बघू शकता. चला पटपट शेअरिंग करून घ्या, जास्तीत जास्त व्ह्युअर्स वाढले की आपण कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत. हॅलो सुरेखाताई, सर्वांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? कॅमेरा हलतोय का कॅमेरा? बॉटलमध्ये पाणी. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. खूप सुंदर असं कलेक्शन आजचं राहणार आहे. तसंच साड्यांचं कलेक्शन झाल्यानंतर जर वेळ मिळाला तर आज रेडीमेड ब्लाऊजचंही कलेक्शन बराचसा रिस्टॉक झालेला आहे, तेही दाखवणार आहे.
हॅलो सरिता ताई, लाईव्ह बघत असता त्यावेळेस खाली कमेंटमध्येही सांगत जा की तुम्हीही कुठून लाईव्ह बघत आहात.
पाच मिनिट.
आपलं जे शॉप आहे ते बारामतीमध्ये आहे. बारामतीमध्ये रिलायन्स पेट्रोल पंपाच्या शेजारी आपलं शॉप आहे, भिगवण रोडला. Beauty Plus Collection हे आपल्या शॉपचं नाव आहे. शॉपचा ऍड्रेस हवा असेल तर गुगल मॅपवरती तुम्ही Beauty Plus Collection हे टाकू शकता, त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण डिटेल्स शॉपबद्दल मिळतात. आपलं जे शॉप आहे ते ऑफलाईन आहे, दिवसभर कस्टमर्स चालू असतात, त्याच्यामुळे आपण लाईव्ह संध्याकाळचा घ्यायला सुरुवात केली आहे. प्रीतीताई, मी जो वेअर केलेला आहे त्याच्यामध्ये आता सध्या साईज थोड्याशा शिल्लक राहिलेल्या आहे. तुम्हाला कुठली साईज हवी आहे ती मला एकदा सांगा, मी त्याच्यामध्ये मी तुम्हाला नंतर लास्टला दाखवेल, लाईव्ह संपल्यानंतर लास्टला. जयपुरी कॉटन मधला आहे, बाराशे नव्याण्णव रुपये याची प्राइस आहे. कलर सेम नाही मिळणार, कलर डिफरन्स मिळणार आहे. चला पटपट कमेंट करून सांगा तुम्ही कुठल्या गावातून लाईव्ह बघताय. आपला जो लाईव्ह आहे तो Beauty Plus Collection या शॉपमधून पुणे जिल्ह्यातील बारामती इथून आपला लाईव्ह असतो. आपलं जे शॉप आहे ते ऑफलाईन आहे आणि तुम्हाला ऑफलाईन शॉप असूनही ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला माझ्यापासलं कलेक्शन तुमच्यापर्यंत खूप सुंदर असं कलेक्शन कमी रेटमध्ये, रिझनेबल रेटमध्ये पोहोचावं आणि छान क्वालिटी देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. त्याच्यामुळे आपण लाईव्ह घेत असतो. लाईव्हच्या माध्यमातून आपण सगळेजण बऱ्याचशा लांब लांबच्या शहरातून, गावातून, राज्यातून आपण एकमेकांच्या संपर्कात येत असतो आणि आपले प्रोडक्ट बरेचसे लांब लांबपर्यंत जात असतात. तर बऱ्याच जणांना बुकिंग कसं करायचं हे जर माहित नसेल, नवीन कुणी माझ्या मैत्रिणी जॉईन होत असेल तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते बुकिंग कसं करायचं. खाली जो आहे तो आपला बुकिंग नंबर दिलेला आहे, त्या बुकिंग नंबरवरती जो तुम्हाला प्रोडक्ट आवडतोय त्या प्रोडक्टचा स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनशॉट टाकायचा. आणि साड्या असतील तर साईजचा प्रश्नच नाही, डायरेक्ट पेमेंट केलं तरी चालेल. Google Pay number, PhonePe number same राहणार आहे. फोनपेवर आणि गुगल पेच्या नंबरवरती जर होत नसेल तर आपण मधून अधून क्यू आर कोड दाखवत असते तर त्या क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं. पेमेंट झाल्यानंतर पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही ऍड्रेस सेंड करत असता तर तो ऍड्रेस टाईप करून पाठवायचा आहे, कुठल्याही प्रकारचा फोटो टाकायचा नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही कुठल्या तरी इन्व्हलपवरचा ऍड्रेसचा फोटो किंवा तुमच्या आधार कार्डवरचा फोटो, असा फोटो प्लीज टाकू नका. बऱ्याच मैत्रिणी अशा करत असतात, कारण की तुमचा सर्चिंग मध्ये ऍड्रेस येत नाही. भरपूर व्हॉट्सअपला मेसेज असतात, त्यामुळे वरती सर्च करता येत नाही. भरपूर हे असतात मेसेज, त्यामुळे ऍड्रेस करता येत नाही. प्रीतीताई, याची जी प्राइस आहे मी घातलेल्या ड्रेसची ती बाराशे नव्याण्णव, वन टू डबल नाईन me wear केलेल्या ड्रेसची आहे.
चला शेअरिंग करून घ्या मैत्रिणींनो, जास्तीत जास्त लाईक्स हार्ट्स करा, म्हणजे तुम्ही बघताय हे मला समजेल. लाईक्स हार्ट्स केलं म्हणजे मी तुम्हाला दिसते, तुम्ही मला दिसत नाही. माझ्या मैत्रिणी सगळ्यांना बघतात, सगळ्यांना कळतंय हे लक्षात येतं, त्याच्यामुळे लाईक्स हार्ट्स कंटिन्युअसली करत राहा, म्हणजे लक्षात येतं की तुम्ही बघताय, तुम्हाला कलेक्शन आवडतंय, त्याच्यामुळे लाईक्स हार्ट्स करायचं असतं. आपल्याकडे कंटिन्युअसली वेगवेगळे ऑफर्सही चालू असतात. त्याचबरोबर ह्या ऑफरचा तुम्हाला लाभ घेण्यासाठी आणि ताई कधी लाईव्ह येते हे लक्षात येण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे ताई कधी लाईव्ह येते हे तुम्हाला समजेल. त्याचबरोबर मी छान छान रील्स, जे कलेक्शन लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो तेच कलेक्शन वेअर केल्यानंतर कसं दिसणार आहे हे तुम्हाला रीलच्या माध्यमातून दाखवलं जातं. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या इंस्टाग्राम इंस्टाग्रामच्या आपल्या अकाउंटला Beauty Plus Collection हेच इंस्टाग्रामचं आपलं अकाउंट आहे, त्यालाही फॉलो करायला विसरू नका, कारण इंस्टाग्रामवरतीही खूप सुंदर अशा रील आपण अपलोड केलेल्या असतात. चला तर मग सुरुवात करूयात का कलेक्शन बघायला? आलेत का सगळ्या बऱ्यापैकी? सुरुवात करूयात कलेक्शन बघायला. चला सुरुवात करूयात खूप सुंदर अशा पॅटर्न पासून. केवढा गोड दिसतोय बघा हा पॅटर्न. याचा जो कलर आहे ना तो अबोली कलर आहे. जसा व्हिडिओमध्ये दिसतोय तसाच याचा कलर आहे. साडी जशी व्हिडिओमध्ये दिसते तसाच सेम कलर आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला इथं फिल्टर नाही किंवा रिफ्लेक्शन वेगळं पडलेलं नाही. जसा माझ्या हातात आहे तसाच तुम्हाला येणार आहे. खूप सुंदर अशी फ्लॉवर डिझाईन आहे, युनिक असा वेगळा असा पॅटर्न आहे. कपडा जो आहे तो सिल्क मधला कपडा आहे. ही जी सिल्क असतो तो सेमी सिल्क मध्ये येतो, प्युअर सिल्क मध्ये हा पॅटर्न येत नाही. सेमी सिल्क आहे हा, प्युअर सिल्क नाहीये. केवढा गोड दिसतोय बघा. जशी शाईन दिसते ना तुम्हाला कपड्यावरती तशीच तुम्हाला शाईन हातात आल्यानंतरही दिसणार आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. याची रेंजही खूप सुंदर देणार आहे. या बॉर्डर वरती याचं बुकिंग होणार आहे. बॉर्डर खूप सुंदर दिलेली आहे. कंटिन्युअसली असं काठपदर वगैरे जर का घालून, थोडंसं टिपिकल घालून जर का कंटाळा आला असेल तर हा ऑप्शन खूप मस्त आहे, कारण की वेगळा असं ह्याला काठ दिलेले आहेत. काठ म्हणजे खूप वेगळी अशी युनिक याच्यावरती डिझाईन दिलेली आहे. चला बघूया साडी कशी असणार आहे. साडीची प्राइसही खूप मस्त असणार आहे. हा तुमचा साडीचा पदर असणार आहे. हा साडीचा पदर असणार आहे. केवढा गोड आहे बघा साडीचा पदर.
साडीचा पदर हा असणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला दोन्ही साईडला बॉर्डर खूप सुंदर अशी दिलेली आहे आणि मध्ये तुम्हाला साडी प्लेन राहणार आहे. मध्ये साडी तुम्हाला प्लेन राहणार आहे. दोन्ही साईडला सेम बॉर्डर दिलेली आहे. साडीला दोन्ही साईडला सेम बॉर्डर दिलेली आहे. साडीची लांबी रुंदी भरपूर राहणार आहे आणि खूप सुंदर असा गोड युनिक असा तुमचा हा ब्लाऊज पीस असणार आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस असणार आहे. केवढा गोड आहे बघा ब्लाऊज पीस वेगळा, कारण साडी प्लेन दिल्यामुळे युनिक असा वेगळा तुम्हाला डिझायनर प्रिंट असलेला ब्लाऊज पीस दिलेला आहे. साडीची ही तुमची आतली बाजू राहणार आहे आणि ही तुमची बाहेरची बाजू राहणार आहे. याची प्राइसही खूप सुंदर देणार आहे. आधी साडी नेसल्यानंतर कशी दिसणार आहे आपण एकदा बघूयात. साडी वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे. साडीचं बुकिंग हे बॉर्डर वरती होणार आहे, त्यामुळे बॉर्डर खूप सुंदर आणि युनिक अशी दिलेली आहे. वेगळा असा पॅटर्न आहे, सिल्क मधला पॅटर्न असणार आहे. साडी एकदम हलकी फुलकी आहे, साडी बिलकुल जड नाहीये. साडीचा पदरही खूप गोड दिलेला आहे, पदर केवढा सुंदर आहे बघा. आणि साडीचा ब्लाऊजही खूप सुंदर दिलेला आहे. हा तुमचा साडीचा ब्लाऊज पीस असणार आहे. केवढा गोड वाटते बघा कॉम्बिनेशन. याची प्राइस आहे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. सातशे नव्याण्णव रुपये free shipping, seven double nine free shipping मध्ये अबोली कलर आहे. केवढा सुंदर असा हा तुमचा पॅटर्न येणार आहे. खूप युनिक असं तुमचे हे काठ याला दिलेले आहेत. अगदी तुम्हाला वेगळे असे काठ आहेत. काठापदराच्या साडीचा कंटाळा आला असेल आणि खूप वेगळं असं काहीतरी घालावं असं वाटत असेल तर तुमच्यासाठी हा खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. याला खूप सुंदर असं याला कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्णपणे भरलेलं ब्लाऊजही खूप सुंदर दिलेलं आहे आणि पदरही खूप सुंदर तुम्हाला भरलेला याच्यामध्ये दिलेला आहे. कलर सिंगल याच्यामध्ये राहणार आहे, याच्यामध्ये कलर ऑप्शन नाही, फक्त आणि फक्त अबोली कलर राहणार आहे. सेव्हन डबल नाईन मध्ये खूप सुंदर असा हा पॅटर्न राहणार आहे. सिल्क मटेरियल राहणार आहे आणि कपड्याला थोडीशी शाईन राहणार आहे. जसा व्हिडिओमध्ये दिसतोय तसाच तुमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे. जसा व्हिडिओमध्ये दिसतोय तसाच हातात आल्यानंतर दिसणार आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. याची रील उद्या टाकणार आहे मी. याची रील आपल्या युट्यूबला आणि इंस्टाला उद्या टाकणार आहे. चला, ज्यांना हवाय त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा. पॅटर्न खूप सुंदर आहे, पटपट पेमेंट करायचं आहे. Seven double nine free shipping, seven double nine free shipping.
खूप सुंदर असा पॅरेट कलर आहे. पॅरेट कलरला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन दिलेले. पॅरेट कलरला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन दिलेले. पॅटर्न खूप सुंदर आणि युनिक आहे. हाही पॅटर्न काठपदर सारखा नाहीये, पण खूप सुंदर असा स्टँडर्ड असा लुक देणारा हा पॅटर्न आहे. याचाही कपडा सेम राहणार आहे, सिल्क मधलं कापड राहणार आहे, सेमी सिल्क येणार आहे. सेमी सिल्क हा पॅटर्न राहणार आहे. ऑडिओ व्हिडिओ माझा क्लिअर आहे का एकदा मेसेज करा मैत्रिणींनो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा मेसेज करा. हा तुमचा पल्लू राहणार आहे. ग्रे कलरला पॅरेट ग्रीन कलरचं वेगळं असं युनिक कॉम्बिनेशन आलेलं आहे. फ्लॉवर डिझाईन आहे, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. वरच्या साईडला तुम्हाला फक्त बॉर्डर ग्रे कलरची राहणार आहे, खालच्या साईडला तुम्हाला बॉर्डर पूर्णपणे फ्लॉवरची येणार आहे. खूप सुंदर असा हा कॉम्बिनेशन आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकता केवढं सुंदर दिलेलं आहे. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला खाली पायलला तुम्हाला छान अशी डिझाईन दिलेली आहे. कुठेही तुम्हाला नेसता पदरही रिकामा नाहीये. आणि खूप सुंदर असा ग्रे कलरचा फ्लॉवर डिझाईन असलेला हा ब्लाऊज राहणार आहे. केवढा गोड ब्लाऊज पीस आहे बघा. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. ब्लाऊज जवळून बघा केवढा सुंदर आहे, कपडा क्वालिटी ही खूप सुंदर आहे, सॉफ्ट अगदी साडी राहणार आहे. सिल्क मधलं मटेरियल असणार आहे, सिल्क मधलं मटेरियल असणार आहे. ही साडीची तुमच्या आतली बाजू राहणार आहे, ही तुमची बाहेरची बाजू राहणार आहे. फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये free shipping. Seven double nine free shipping मध्ये केवढी गोड अशी साडी तुम्हाला मिळणार आहे. सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे ते आपण बघूयात. खूप सुंदर असे हे काट असलेले पॅटर्न आहे. केवढा गोड वाटतोय बघा हा कलर. आणि खूप छान असा हा पदरही तुम्हाला फ्लॉवर डिझाईनचा दिलेला आहे. पदरही खूप सुंदर दिलेला आहे. सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. जेवढा तुम्हाला फ्रेश दिसतोय तेवढाच फ्रेश तुमच्या हातात आल्यानंतर दिसणार आहे. सिल्क मधली साडी असणार आहे. हा तुमचा ब्लाऊज पीस असणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे. ही ऑल ओव्हर साडी आहे. फ्लॉवर डिझाईन तुम्हाला वन साइड राहणार आहे. साडी खूप सुंदर आहे. साडीचं बुकिंग पटकन करा. सिंगल कलर याच्यामध्ये राहणार आहे. या पॅटर्न मध्ये प्रत्येक कपडा सेम राहणार आहे, पण प्रत्येक पॅटर्नचा डिझाईन वेगवेगळी राहणार आहे. डिझाईन वेगळी वेगळी राहणार आहे. त्यामुळे जो आवडतोय तो बुक करा. कलर कॉम्बिनेशन प्रत्येक ह्याचं युनिक असं दिलेलं आहे. वेगळं काहीतरी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पॅरेट कलरला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन, पॅरेट कलरला ग्रे कलरचं कॉम्बिनेशन. सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. फक्त सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. ही पदराची आतली बाजू राहणार आहे आणि ही बाहेरची बाजू. खूप सुंदर अशी फ्लोरल प्रिंट असलेला हा पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहेत.
चला पटपट शेअरिंग करून घ्या. शेअरिंगचं पण आपण गिफ्ट काढूया. शेअरिंग व्ह्युअर्स वाढले की ग्रुपमध्ये शेअर करायचं प्रत्येक मैत्रिणींनी, सिंगल कोणालाही शेअरिंग करायचं नाही, कारण सिंगल शेअरिंग धरलं जात नाही. ग्रुपमध्ये शेअरिंग केलं की पटकन शेअरिंग जास्तीत जास्त होतं, व्ह्युअर जास्त वाढतात, त्याच्यामुळे मग शेअरिंगचं गिफ्टही काढायला थोडंसं सोपं होऊन जातं. केवढा गोड पॅटर्न आहे बघा. सेम मटेरियल राहणार आहे, कपडा सेम राहणार आहे सिल्क मधला. पॅटर्न खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ऑनियन पिंक कलर आहे हा, onion pink colour, onion pink colour वरती खूप सुंदर अशी बॉर्डर आहे. अगदी टिपिकल काठपदर घालून कंटाळा येतो त्यावेळेस या साड्या बऱ्या वाटतात. अगदी सिंपल सोबर आणि खूप सुंदर आणि युनिक अशा वाटणाऱ्या ह्या साड्या असतात. आणि एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला आज आपण देतोय, कारण सिंगल सिंगल क्वांटिटी आलेली आहे, पण सिंगल सिंगल कलर आलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन राहणार नाही, कलर ऑप्शन राहणार नाही. पदर केवढा गोड आहे बघा, पदर खूप सुंदर आहे. जेवढा सुंदर दिसतोय तेवढा सुंदर तुमचा येणार आहे. ही तुमची पदराची आतली बाजू राहणार आहे, ही बाहेरची बाजू राहणार आहे. साडी समजून घ्या मग बुकिंग करा. दोन्ही साईडला बॉर्डर सेम राहणार आहे, दोन्ही साईडला बॉर्डर सेम राहणार आहे. ऑल ओव्हर साडी प्लेन राहणार आहे, बॉर्डर फक्त साईडला तुमच्या साडीवरती राहणार आहे. ऑल ओव्हर साडी प्लेन राहणार आहे, साडी कुठेही ट्रान्सपरंट नसणार आहे. साडीचं कापड खूप सुंदर दिलेलं आहे, साडीचं कपडा खूप सुंदर दिलेला आहे. आणि हा तुमचा ब्लाऊज केवढा गोड ब्लाऊज दिलाय बघा. ब्लाऊजची पण प्रिंट खूप सुंदर अशी दिलेली आहे. साडी वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे हे एकदा बघूया बघा. सातशे नव्याण्णव रुपये free shipping, seven double nine free shipping मध्ये एवढा सुंदर असा पॅटर्न एवढ्या कमी रेंज मध्ये तुम्हाला देत देते. याचं सेलिंग जे आहे ते मार्केटमध्ये तुम्हाला एक हजाराच्या आसपास बसतं, ते आपल्याकडे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये आणि फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला मिळणार आहे. दोन्ही साईडनी बॉर्डर सेम राहणार आहे. युनिक असा हा पॅटर्न तुमचा राहणार आहे. बॉर्डर सेम आहे, ऑनियन पिंक कलर आहे. जेवढा फ्रेश दिसतोय, जेवढी शाईन तुम्हाला दिसतीये तेवढाच फ्रेश आणि शाईन तुमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला येणार आहे. आणि खूप गोड असा हा पदर, खूप गोड असा हा पदर, पदर खूप सुंदर आहे. पदर डिझायनर दिलेला आहे, बॉर्डर तुम्हाला छान दोन्ही साईडला सेम दिलेली आहे, त्याच्यामुळे प्लेन साडी आणि बॉर्डर आणि हे, आणि त्याचबरोबर तुम्हाला प्लेन साडी असल्यामुळे डिझायनर असा ब्लाऊज, खूप सुंदर असा युनिक असा वाटणारा हा पॅटर्न आहे. अगदी वेगळा पॅटर्न आहे. सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग, सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग.
सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. चला, आज खूप कमी व्ह्युअर्स आहेत, व्ह्युअर्सच वाढत नाहीयेत का, शेअरिंग होत नाहीये का, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम काय झालं ते समजत नाहीये. चला पटपट जॉईनिंग करून घ्या, म्हणजे खूप सुंदर असं कलेक्शन दाखवायलाही छान वाटतं. सिल्क मटेरियल मधलंच खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. इथे तुम्हाला मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा तुमचा पदर असणार आहे. साडी बघूयात ओपन करून कशी असणार आहे. साडी खूप सुंदर दिलेली आहे. छान असा नेव्ही ब्लू कलरचा तुमचा हा पल्लू राहणार आहे. पदर खूप सुंदर दिलेला आहे. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला पायल वर्क मध्ये डिझाईन दिलेली आहे. दोन्ही साईडला बॉर्डर सेम राहणार आहे. दोन्ही साईडला बॉर्डर सेम राहणार आहे. मेहंदी कलर आहे. मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन. मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन. ऑल ओव्हर खालीपर्यंत शेवटपर्यंत तुम्हाला पायल वर्क राहणार आहे. आणि खूप सुंदर असा हा ब्लाउज पीस. ब्लाउज पीस केवढा गोड आहे बघा याच्यातला. ब्लाउज खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. कलेक्शन युनिक आहे, कारण की डिझायनर ब्लाउजला प्लेन साड्यांचं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं आणि युनिक असं कॉम्बिनेशन आज तुम्हाला दिलेलं आहे. मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन. मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन. केवढा गोड वाटतोय बघा पॅटर्न. वेअर केल्यानंतर साडी खूप सुंदर दिसणार आहे. हा तुमचा पदर राहणार आहे. हा तुमचा पदर राहणार आहे. फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. सातशे नव्याण्णव रुपये free shipping. Seven double nine free shipping. Seven double nine free shipping. केवढा गोड वाटतोय बघा हा ब्लाऊज पण. खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे. हा तुमचं दोन्ही साईडला सेम काठ येणार आहे आणि छान असा तुमचा हा पदर राहणार आहे. खूप खूप म्हणजे जेवढा फ्रेश दिसतो ना तेवढाच फ्रेश येणार आहे. मेहंदी कलरला नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन सेव्हन डबल नाईन मध्ये फ्री शिपिंग मध्ये खूप सुंदर असा हा पॅटर्न राहणार आहे. सेव्हन डबल नाईन केवढा गोड आहे बघा पॅटर्न. चला पटकन बुकिंग करा. ज्यांचं पेमेंट नंबरला होणार नाही त्यांनी क्यू आर कोडचा उपयोग करायचा आहे. ज्यांचं पेमेंट नंबरला होणार नाही त्यांनी क्यू आर कोडचा उपयोग करायचा आहे.
चला शेअरिंग करून घ्या, जास्तीत जास्त पटपट शेअरिंग करा. खूप सुंदर असं तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क केलेला पॅटर्न आहे. एकदम सॉफ्ट असं जॉर्जेट मधलं मटेरियल राहणार आहे. हेवी मधलं जॉर्जेट आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलेलं आहे. नेव्ही ब्लू कलरला तुम्हाला अबोली कलर, डार्क अबोली कलर, नेव्ही ब्लू कलरला कॉम्बिनेशन याचं दिलेलं आहे. साडीला थोडंसं वेट आहे कारण साडी एकदम हेवी मधली आहे. साडीचा पॅटर्न खूप सुंदर असणार आहे. खूप सुंदर तुमची साडी असणार आहे. साडीला लेस केवढी सुंदर आहे बघा. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला मस्त असं हेवी मधलं काम केलेलं आहे. खूप सुंदर असं हेवी मधलं काम याच्यावरती केलेलं आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. तुमचा हा एवढासाच नेसता पदर राहणार आहे आणि तुम्हाला ह्याला ब्लाऊज तुम्हाला प्लेन दिलेला आहे. प्लेन ब्लाऊज दिलाय आणि ब्लाऊजला तुम्हाला छान अशी लेस दिलेली. प्लेन ब्लाऊज आणि ब्लाऊजला लेस दिलेली आहे. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मध्ये जॉर्जेट मधला हा एम्ब्रॉयडरी वर्क असलेला हेवी मधलं काम केलेलं एम्ब्रॉयडरी वर्क. खूप सुंदर असा हा पॅटर्न तुम्हाला असणार आहे. पॅटर्न खूप गोड वाटतोय. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. केवढा गोड आहे बघा पॅटर्न. जशी साडी नेसणार तसाच चोपून अंगावरती बसणारा पॅटर्न आहे. हा तुमचा पदर राहणार आहे. जशी साडी नेसणार तसाच तुम्हाला अंगावरती चोपून राहणारा पॅटर्न आहे. प्लेन मधला ब्लाऊज पीस याला आलेला आहे. खूप सुंदर अशी हेवी मधली एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं काम आहे. Eight double nine free shipping मध्ये, eight double nine free shipping मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. साडी एकदम सॉफ्ट आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे, बिलकुल साडी फुगणारी नाहीये. जशी तुम्ही नेसणार तशीच अंगावरती बसणार आहे. व्हिडिओमध्ये थोडासा लाईट दिसतोय कलर, पण थोडासा डार्क कलर आहे याचा. कलर शेड नुसार, लाईट नुसार कलर बदलतोय थोडासा. हे बघा साड्याच्या निऱ्याही भरपूर छान आहेत, तर केवढा सुंदर वाटतोय बघा हा पॅटर्न. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. हा तुमचा ब्लाऊज, सॉरी पदर.
चला तर मग आजच्या पुरतं एवढंच कलेक्शन. आज लाईव्ह इथेच थांबूयात, उद्याच्या लाईव्ह मध्ये भेटूयात. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या चॅनलला नवीन असाल तर. बुकिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भेटूयात उद्याच्या लाईव्ह मध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.